तर इम्तियाज जलीलने आता महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याला विरोध केला.
माझं स्पष्ट म्हणणं होतं की कोण आहे इम्तियाज जलील, त्याचा काय संबंध आणि कोण बोलणार तो? आज महानगरपालिकेने सत्याऐंशी कोटीचं त्या सत्याऐंशी लाखाचं त्या ठिकाणी बजेट तयार करून संपूर्ण मान्यता घेतलेली आहे, नियमानुसार त्या ठिकाणी पुतळा बनवला. आता फक्त टेंडरच काढायचा राग बाकी राहिला आणि तो पुतळा होणार. आज कोणाबद्दल बोलता? राष्ट्रपुरुष किती मोठे ते, छत्रपती शिवाजी महाराज आणि राणा प्रतापजी किती मोठे आहेत ते, त्यांच्यामुळे आम्ही हिंदू म्हणून इथं जिवंत आहोत. पण इतकं असताना त्या ठिकाणी आमच्या धर्मावर त्या ठिकाणी तुम्ही आज टोचून मुद्दाम त्या पुतळ्याच्या बाबतीत काहीतरी बोलता, महापालिका निवडणुकीवर आहे म्हणून हे नाही चालणार. आता तर मुस्लिम लोकसुद्धा त्याच्या अगेन्स्टमध्ये गेले, इम्तियाज जलीलच्या, दलित बंधू पण केलेले आहे आणि हिंदू तर आहेच आहे. आता जे काही बाकीचे थोडे बहुत हिंदू असतील त्यांना पण कळलं की हा राजकारण कसं करतो आहे, आणि म्हणून किती जरी काही झालं तरी हा पुतळा होणार म्हणजे हो, बसणार म्हणजे बसणार. आणि सगळेजण आज आंदोलन सुरू झालं. आता हे फक्त आंदोलन फक्त आतलं आपल्या इथलं नाही आहे, संपूर्ण देशात त्या ठिकाणी आंदोलन पसरणार आहे आता. हाँ, महाराणा प्रताप को इसने विरोध किया क्या एम I am वाले ने, अब देखते बोले सुरू करतील सगळे, राजस्थान पेटेल, मध्य प्रदेश पेटेल, सगळीकडे पेटेल, हे असं वाक्य बोलून बसला तो.
पण त्यांचं म्हणणं आहे की पुतळ्यापासून प्रेरणा मिळते,
नाही नाही का, अरे पुतळ्यापासून छत म्हणजे तुम्हाला सांगतो, छत्रपती शिवाजी महाराज असेल की राणा प्रतापजी असेल, आमच्या संसदेमध्ये आम्ही दोन्ही पुतळे उभं केलेले आहे. संसदेमध्ये मनोहर जोशी स्पीकर असताना आम्ही ते बसवलेलं आहे. आज प्रेरणा असते, एक जबरदस्त त्यांचं कार्य आहे. आज त्या त्यांच्या याच्यामुळे आपल्याला किती आदर्श मिळतो, एक आदर्श राष्ट्रपुरुष येतात ते. आणि त्यांच्या त्यांनी त्यावेळेस लढाई, जर इतिहास वाचा म्हणा त्यांना, हे त्यावेळेस लढाई केल्या, सगळं केलं, त्यावेळेस किती आदर अराजकता होते राजस्थानमध्ये पण महाराष्ट्रामध्ये पण, या दोन्ही यांनी हे केलं आहे. तर असं कधी होऊ शकत नाही की पुतळा बसत नाही. तो कोण, आम्ही मैदानावर उतरू, शिवसेना रस्त्यावर उतरेल, आम्ही पूर्ण विरोध करून तो काय येतो, पोलीस पोलिसाचं काम करतील, त्याला उचलून आत टाकून देतील. त्याला माहीत नाही की राष्ट्रपुरुष अधिकृत राष्ट्रपुरुष आहे, ते देशाचे अधिकृत राष्ट्रपुरुष आहे, त्यामुळे त्यांना कोणी विरोध करू शकत नाही. आणि यांनी विरोध केला, उभा राहणार म्हणजे राहणार, रा-, तो राहणार.
पुतळा उभाच राहणार.
त्याच्यानंतर अजून दोन तीन पुतळे आहे, महात्मा बसवेश्वरांचा आहे, बाकी अजून इतर पण पुतळे जे बसवायचे बाकी आहेत ते पण आहे ना, ते बसवणार आम्ही. ते महापालिकेत ठराव झालेले, एकदा ठराव झाल्यानंतर तसं काही होत नाही आणि कोणी काही विरोध त्यावेळेस केला नव्हता. आणि आता हा मुद्दा उकरून काढतो, हा फक्त हे वातावरण खराब करणारा माणूस आहे, बाकी काही नाही.